निट्टूरला बाल व्यापाऱ्याचा धमाल, आठवडी बाजारात उत्साह दुपटीने. निट्टूर तालुका चंदगड येथील श्री गणेश प्राथमिक विद्या मंदिर निट्टूर येथे आयोजित बाळगोपाळांचा आठवडी बाजार या उपक्रमाने सर्वांचे लक्ष वेधून घेतलं आहे. या बाजारात इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी स्वतःची दुकाने उभारून भाज्या, फळे, खेळणे आणि खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवले होते.
गावकऱ्यांनी या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बाल व्यापाऱ्यांच्या उत्साहाने बाजार रंगून उठला. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच व्यापाराचे धडे गिरवण्याची संधी मिळाली. नफा तोटा, ग्राहकांशी संवाद साधणे अशा मूलभूत गोष्टींची प्रत्यक्ष अनुभूती घेण्याची संधी त्यांना मिळाली. शाळेचे शिक्षक आणि व्यवस्थापन मंडळ या उपक्रमामागे होते. त्यांच्या मते या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबन, उद्योजकता आणि आत्मविश्वास वाढेल. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.